हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता तुम्हाला प्रश्नच पडला असेल मी कुठं चालले. तर मी सांगितले की जसं तुम्हाला पुण्याच्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्या आपल्या व्हिडिओ वगैरे बघतात, म्हणजे फॅनच आहेत ते. सांगलीतल्या दोघी मैत्रिणी आणि पुण्याच्या दोघी मैत्रिणी आहेत ना, तर त्या येणार आहेत. तर मी त्यांना आणायसाठी गेले होते आणि त्या आल्यात बघा जस्ट. आणि त्यांचेही सर्वांचे चॅनल आहेत. तर आज दिवसभर मस्त अशा गप्पा होणार आहेत. तर आम्ही एकमेकींना कधीच पाहिलं नाही, तर आज पहिल्यांदाच पाहिलं आणि आता काय दिवसभर आमच्या गप्पा वगैरे होतात, तर बघूया आज काय काय गप्पा चालतायत ते.
किती दिवसांनी झालंच नाही यायचं.
मग काय?
हाय, बाय, टाटा.
जावा जावा दोघींचं चांगलं आहे. मस्त आहेत त्या बहिणी बहिणी सारखं.
दोघी जावा जावा.
सख्या जावा बहिणी.
तर आज बरेच दिवसांनी बघा सगळ्या फ्रेंड्स भेटायला आलेत आपल्या यूट्यूबच्या. ह्या सगळ्या फॅनच आहेत, आम्ही सगळेजण एकत्र आहे. तर ह्या आहेत पुण्याच्या निर्मलाताई आणि ह्या आहेत त्यांच्या बहीण, मावस बहीण ना, सख्या बहिणी आहेत त्या दोघीजण पुण्यावरून आलेत. आणि त्या आहेत वंदनाताई, यांनी मला खूप सपोर्ट केला यूट्यूबसाठी, कारण सगळी माहिती दिली त्यांनी यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं तिथून. तर ह्या आहेत राजश्रीताई, तर त्यांचंही यूट्यूब चॅनल आहे आणि त्याही आज आल्यात भेटायला. आणि ह्या ओळखतच असतील, ह्या आहेत आमच्या जाऊबाई, नेहमी हसतमुख असतात.
त्यांनी एकदा हाय करायला पाहिजे आता.
चला सगळ्यांनी हाय करा. आता चहा वगैरे बनवूया मस्तपैकी आपण, चहा बनवूया. चला.
सख्या जावा आहेत, मला सांगायला खरंच म्हणजे इतकं छान वाटलं ना. सख्या जावा आहेत दोघी जणी, भरपूर काय काय करतात त्या, क्रिएटिव्हिटी त्यांच्याकडे भरपूर आहे. ब्लाऊज शिवणे, बाकीचे ह्या अशा ना पर्सेस आहेत बघा ह्या, ती पण द्या की इकडे. हा, मस्त अशा ना लेदरच्या पर्स आहेत ह्या आणि खूप अशा छान आहेत. त्याचं फिनिशिंग तर एवढं सुंदर आहे ना आणि डेकोरेट वगैरे केले, डायमंड वगैरे सुद्धा लावलेत बघा. लेस वगैरे सुद्धा अशा गोल्डनच्या आहेत मस्त अशा. आणि ह्याच्यामधले जे पॉकेट आहेत ते तरी एकदम सुपर आहेत. आणि हे बघू शकता डेकोरेसिटी काय होती माहितीये का, दोघींनी छान अशी ना दोन मंगळसूत्र घेतलेत 1 ग्रॅम गोल्ड मधले.
दोघींनी. हम्म.
तर हे छान असं ना मंगळसूत्र दोघींनी घेतलेत आणि खरंच खूप छान वाटतं असं ज्यावेळी एकत्र कुटुंबामध्ये सख्या जावा ज्यावेळी ना अशा एक मिळून मिसळून राहतात आणि त्यांचं एक काहीतरी घर आपल्याला पुढे न्यायचं आहे, आपल्याला स्वतःला काहीतरी करायचं आहे.
हम्म. हम्म.
दोघींची एवढी छान अशी वेवलेंथ जुळली ना, भारी वाटलं खरंच. तुमच्याकडे बघून मला खरंच खूप छान वाटलं. आणि असं पाहिजेत Lady.
Thank you.
आणि पहिल्या पेमेंटमधनं ह्या दोघींनी हे घेतलंय. आता त्यांची घरची परिस्थिती सगळं चांगलं आहे, दोघींचे मिस्टर पण चांगले कमावतेत, पण त्यांनी ना त्यांच्या कमाईतनं घेतले हे त्यांच्यासाठी खूप प्राऊड फील करणारी गोष्ट आहे.
मंगळसूत्र घेतलं दोघींनी दोन.
आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणून चॅनल आहे, शॉर्ट व्हिडिओ असतात त्यावरती. तर हे असे दोन आम्ही सगळ्या मैत्रिणीच आहोत आणि आता आलोय आम्ही sujata's diary यांच्या घरी. आता इथं आहेत ह्या सुद्धा वंदना आहेत. आमच्या गँगमध्ये वंदना भरपूर आहे.
आहे.
वंदना's डायरी त्यांचे.
आणि तुमचं सांगा.
माझं किचन कट्टा आणि स्वस्तिक इमिटेशन दोन चॅनल आहेत.
हा, यांचे सुद्धा दोन चॅनल आहेत, किचन कट्टा आणि स्वस्तिक इमिटेशन म्हणून असे दोन चॅनल आहेत. जे कोणी लाईव्हवर अवेलेबल झालेत तर त्यांनी ना कमेंट करा. फक्त लाईव्ह सेशन तुम्ही ऑडिओ आणि व्हिडिओ पाहण्याचा आनंद घेऊ नका, तर तुमची कमेंटसुद्धा मला अपेक्षित आहे आणि जेन्युइन कमेंट करा तुम्ही.
आणि सगळ्यांना
कमेंट आल्या बाई, एक कमेंट तरी वाचूया. लाईव्हला दोन जॉईन झालेत आता. पियुष हॅलो, ब्युटिफुल हॅलो दादा, कल्पना ताई हॅलो, जेवण झालं का? छान आहेत मैत्रिणी. हो, मस्त मस्त आहेत मैत्रिणी. हे बघा, यांच्या घरी आलोय आम्ही आत्ता आणि 17 जॉईन झालेत.
हाय.
जे 17 लोक कोण जॉईन झालेत ना, नवीन सबस्क्रायबर्स असू देत, क्रिएटर्स असू देत किंवा व्ह्युअर्स असू देत, सगळ्यांनी मस्त आणि छान अशा कमेंट करा. एक 5 मिनिटासाठी मी लाईव्ह सेशन चालू ठेवणार आहे आणि त्यानंतर मग लाईव्ह सेशन बंद होईल. ओके, प्रॉब्लेम आहे. आणि इथं सुजाता ताईंनी आमच्यासाठी
डोनेट बनवलं आज खास तुम्ही येणार म्हणून खास बनवलं.
डोनेट बनवले क्रिसमस स्पेशल, क्रिसमस.
हा,
क्रिसमस स्पेशल आज डोनेट बनवलं बघा. तर चला तुम्हाला मी डोनेट कसे बनवलं ते
तर आता
माझ्या चॅनलवर येणारच आहे रेसिपी.
दाखवते. हां,
चॅनलची लिंक ना sujata's diary आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर असा व्लॉग येणार आहे. आता त्यांच्या घरातनं मी लाईव्ह सेशन चालू केले, त्यामुळे थोडंसं त्या डोनेट दाखवणार आहेत तयार केलेले. तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या डोनेटचा.
माझ्या चॅनलवर
बाहेरच आणू का? छान दिसतील. लाईट.
किचन बघा, ताई उभारले तिथं आणि आता स्पेशली त्यांनी डोनेट जे बनवलेत, वाव वाव, कसले भारी, किती मस्त आहेत डोनेट ना.
चॉकलेटचे डोनेट बनवलं.
चॅनेलवर ही रेसिपी येणारच आहे.
येणारच.
शूट केली आहे ना?
हो, शूट केली.
हा.
एकदम छान झालं. गडबडीत केलं, अगदी 12 वाजता फोन आलेला आणि त्याच्यानंतर मग हे केलं आम्ही.
मस्तच.
जरा पकडा की त्याच्यामध्ये माझा व्हिडिओ बनवते तोपर्यंत
सगळेजण खाऊन बघा सगळ्यांनी आता डोळे कसे झाले.
मस्त.
झालं. आता बघा, त्याच्यावरती टाकणार आहे युट्यूब वरती व्हिडिओ रेसिपींचा, म्हणजे पूर्ण येईल. आणि अंड वगैरे अजिबात अजिबात ह्याच्यामध्ये अंड वगैरे वापरलेले नाही, ईस्ट वापरलेले नाही, जे नॅचरल आहे.
लिंक देणारच आहे खाली. त्यांच्या चॅनलवर ही रेसिपी येणारच आहे.
नॅचरल पद्धतीने केले. अंड नाही आहे, ईस्ट नाही आहे, काय नाही, फक्त बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालूनच हे हा डोनेट केलेलं आहे.
केलेलं.
खाऊ घेऊन आलात बघा.
हा, थांबा सुजाता ताई, सांगताय ना तुम्ही, एक मिनिट. हा, एक मिनिट, तुम्ही असं घ्या, मी जरा असं
मी आता रेसिपी टाकणारच आहे आपल्या चॅनलवरती. तर इथं म्हणजे अंड पण वापरलेलं नाही आहे आणि जे ईस्ट वापरतात बेकरीमध्ये तर ते सुद्धा वापरलेलं नाही आहे. अगदी नॅचरल पद्धतीने बनवले हे म्हणजे डोनेट आणि रेसिपी मी अपलोड करणारच आहे माझ्या चॅनलवरती. हो, खाऊन पण बघू शकता तुम्ही सगळीजण.
मी दाखवते असं. हे बघा.
सगळ्यांनी खावा.
मस्त आहे ना? बघितल्यावरच वाटतंय की खावं.
अंड पण नाही आणि ईस्ट पण नाही
किती छान आहे बघा ना ते. आणि आज बरोबर लाईट नाहीये.
लाईट.
बरोबर लाईट नाही आहे.
हा?
बरोबर लाईट नाही आहे. छान झालं तसे. सगळ्यांनी खाऊन बघा डोनेट आता.
सुजाताताईंनी मस्त असे हे डोनेट केले आणि व्हेज आहे ना?
क्रिसमस आहे. हो, व्हेज आहे. अंड नाही किंवा
हा, हे डोनट आहेत ते व्हेज डोनट आहेत. तुम्हाला दाखवते, हे बघा. Just looking like wow, मस्त आहे.
आणि फक्त तो अर्धा किलो मैद्यापासून झालेला आहे.
सगळ्या प्रकारचे केक. जर सांगलीमधून कोण असाल, विजयनगर या ठिकाणी त्या राहतात, तर तुम्हाला सांगलीमध्ये विजयनगर ह्या भागामध्ये जर ऑर्डर द्यायची असतील, असे बर्थडेसाठी वगैरे डोनट लहान मुलांना द्यायला वाटायला लागतात बघा, तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता यांना ऑर्डर.
अर्धा किलो. केकच्या.
हा, आणि केकच्या आहे सगळं. आता डोनट बनवतात म्हणल्यावर केक पण बनवतातच ना.
हा, केकच्या.
केकच्या ऑर्डर सुद्धा घेतात त्या, ब्लाऊज पण छान शिवतात, साडी पिको फॉल हे सगळं त्या दोघी जावा जावा आहेत. त्या बघा इथे ह्या दोघी.
कॅडबरी आणि
कशाला घेऊन यायचं खायला वगैरे?
असू दे की.
हे बघा, खाऊ घेऊन आलात माझ्यासाठी. मी छोटी आहे का खाऊ घालायला?
पण आपल्याला मॉनिटायझेशन ऑन करता
स्वराला आणि आमच्या सुजाताला. सुजाता पण खूप सपोर्टिव्ह आहे.
मॉनिटायझेशन ऑन केल्याशिवाय ह्याला इन्कम होत नाही.
करूया करूया चहा बिस्किट वगैरे मस्त करूया. आता चहा वगैरे खाऊ. कसे झालेत? छान झालेत ना?
छान झाले, मस्तच.
गव्हाचं पीठ काय काय वापरलं ह्यामध्ये?
मैदा आणि ईस्ट आणि अंड वगैरे तसलं काय वापरलं नाही. व्हेज व्हेज डोनेट.
हा, व्हेज आहे.
हा, ते सांगितलं बरं झालं.
हां, व्हेज डोनेट आहेत.
आपण ना घरी लहान मुलांना
होय, व्हेज आहेत, व्हेज डोनेट केलेत सगळे.
मुलांचे वाढदिवस वगैरे असतात ना, तर खायला काहीतरी आपल्याला न सांडणारं द्यायचं आहे, तर त्यावेळी आपण ह्या अशा डोनेट देऊ शकतो.
हां, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा.
आणि हे गोल कसं किलो?
ग्लास आणि ह्याचं ते झाकण असतं ना सॉसच्या बाटलीचं वगैरे.
त्यासाठी माझी रेसिपी.
तर दिवसभर अशा गप्पा वगैरे मारला, चहा वगैरे केला, नाश्ता वगैरे करतो म्हटलं तर नको म्हटलं, सगळे जेवण करून आले, त्यामुळे नाश्ता वगैरे काही केलेलं नाही आहे त्यांनी. फक्त चहा वगैरे, चहा बिस्किट वगैरे झालेलं आहे आमचं. आणि पूर्ण घर वगैरे बघून म्हणजे आलो आम्ही, गच्चीत गेलो होतो, फोटो वगैरे काढलं थोडंसं तिथं. आणि त्याच्यानंतर मग आलो खाली. आणि खाली आल्यानंतर जे काही ओटी भरण्याचा कार्यक्रम वगैरे असतो ना, तर तो.
केलेलं आहे, व्हिडिओ काही शूट करणं झालं नाही. तर आज खूप भारी वाटलं बघा, 2-3 तासच बसलेल्या पण एवढी छान अशी ओळख झाली आमची, एकदम असं भारी वाटलं सगळ्या आल्यानंतर. मस्तपैकी संध्याकाळी 6 वाजल्यात, मस्तपैकी आम्ही आता चहा वगैरे पिलो, सगळं झालं. नाश्ता करा म्हणलं तर काही नाश्ता केला नाही, हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आणि मेन म्हणजे सगळ्यांनी माझ्या आवडीचं बिस्किट आणलंय, गुड डे. <laughs> सगळ्यांनी गुड डे बिस्किट पुढे आणलंय, मला फार आवडतंय. तर छान स्वरासाठी ओरिओ.
आणि स्वरासाठी ओरिओ.
तर दिवसभर असं मस्त गप्पा वगैरे मारलो, छानपैकी फिरलो वगैरे.
आम्हाला पण छान वाटलं ह्यांच्या सगळ्यांना, ह्या दोघी जावा आणि सासूबाईंना भेटून आम्हाला पण छान वाटलं.
हो, मस्त वाटलं.
आमच्या मम्मी पण ट्रिपला गेलत्या, 10 दिवसांनी परत आल्यात, त्यामुळे आज जरा अशा झोपलेल्या नाही तर त्या दिवसभर आपल्यामध्ये असत्या, तर त्या झोपलेल्या आता.
असत्या हो.
तर मस्त वाटलं सगळ्यांना भेटून आणि बरेच म्हणजे आमची ओळख सुद्धा नाही, फक्त फोनवरनं बोलणं झालंय, ओळखत पण नाही असं, तरी सुद्धा इतकं फ्रेंडली वागलो ना, वाटलंच नाही की आम्ही नवीन आहे किंवा काय आहे.
आज म्हणजे वाटलंच नाही आम्हाला नवीन आज.
तर असं एवढं छान आम्ही असं बोललो, मस्तपैकी मज्जा केली. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
तर चला सगळ्या मैत्रिणी चालल्यात आता, आम्ही सोडून येतो मस्तपैकी जाऊन आता थोडंसं. खूप भारी वाटलं आज. तर आज सकाळी सकाळी चाललंय बघा मिक्स डाळीचा डोसा बनवायचं. तर इथं मी तांदूळ आणि ज्या काही घरात जरा जराशा डाळी शिल्लक राहिलेल्या ना तर ते सगळ्या डाळी घेतल्यात आणि तांदूळ जरासं जास्त घ्यायचं आणि बाकीच्या डाळी आहेत ना तर त्या जरा जरा घ्यायच्या, थोडंसं शाबू घालायचं, त्याच्यानंतर थोडेसे पोहे घालायचे आणि मस्तपैकी असं दळून घ्यायचं. आणि दळून घेऊन आहे ना पाहिजे तेव्हा असं आपल्याला डोसा करायला येतो. 1-2 तास जर अगोदर भिजायला घातलं ना तरीसुद्धा चालून जाईल. तर पटकन असा डोसा तयार होतो बघायचा. तर आंबोळीचा व्हिडिओ आहे तो आजचा आहे आणि काल मैत्रिणी वगैरे येऊन गेल्या, इतकं भारी वाटलं ना, म्हणजे पहिल्यांदाच भेटलो होतो पण असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा भेटतो. तर एवढ्या छान वगैरे अशा आमच्या गप्पा वगैरे झाल्या. आणि थोडंसं इथं आज चाललं नाश्त्याचं म्हणजे हे करायचं, मिक्स डाळीचं जे पीठ असतं ना, डाळी आणि तांदूळ वगैरे मिक्स केलेलं सगळं छान असे डोसे तयार झालेत. पहिल्या अगोदर करून घेतलेत, 2-3 करून घेतलेत आणि गरम गरम असे खायला भारी वाटतात. आणि पटकन असं म्हणजे डाळीचं वगैरे वेळ लागतं की नाही हे करायला, तर मस्त होतात बघा हे.
छान होत.
चिकटत नाही अजिबात तव्याला. ह्या आंबोळीचं तवा कॅन्टीनमधून आणलेलं, आपण पोळी केली खरं पोळी व्यवस्थित भाजली नाही, पण ज्याचं त्यालाच केलंय कसं की आंबोळी तर आंबोळी, आंबोळ्या एवढ्या छान झाल्यात मस्त, अजिबात चिकटल्या वगैरे नाहीत.
व्यवस्थित नाही.
आणि हे आज तव्यामध्ये मी फर्स्ट टाइम पोळी करून पाहिलं तर पोळी व्यवस्थित आली नव्हती माझी, तर आंबोळी छान आली अशी, एकदम भारी आली बघा. कॅन्टीनमधून घेतलेला तवा हा 1500 रुपयाला, कॅन्टीनमध्ये थोडासा स्वस्त भेटला असेल खरे ना. तर परवा बघा गुरुवारी मला तेलाच्या पोळ्या बनवायच्या होत्या आणि म्हटलं नवीन तवा उद्घाटन करावं आणि तव्यावरती तेलाच्या पोळ्या केल्या तर अजिबात फुगल्या नाहीत आणि आंबोळ्या बघा इथं किती छान झाल्यात आणि एकदम भारी झाल्यात, चिकटल्या वगैरे अजिबात नाही. तर असा हेल्दी नाश्ता सकाळी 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 असा केला ना तर भारी वाटतात आणि मुलं वगैरे पण आवडीने खातात. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे डाळ तांदूळ भिजायला घाला, उडदाची डाळ भिजायला घाला, त्याच्यानंतर बारीक करा, परत एक दिवस वेट करा. त्याच्यापेक्षा आहे ना तर असं तांदूळ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्या डाळी वगैरे घालून आणि जे काय काय सांगितलं मी व्हिडिओच्या सुरुवातीला तर ते सगळं घालायचं आणि दळून आणायचं फक्त मोठं मोठं, आणि आपल्याला पाहिजे तेव्हा असं आंबोळी वगैरे करून खायच्यात. तर तव्याला अजिबात म्हणजे एकसुद्धा आंबोळी चिकटली नाही किंवा जरासुद्धा तव्याला लागली नाही. एकदम भारी अशा आंबोळ्या झाल्यात बघा, एकदम पातळ आणि कागदासारख्या. तर मस्त होतात ह्या तव्यावरती. मी पहिल्यांदाच बनवल्या आणि त्याही एवढ्या सुंदर आणि दिसायला पण छान आणि चिकटल्या नसल्यामुळे ना तर भारी वाटत होतं किती करू आणि किती नको. आणि प्रत्येक आंबोळी अशी छान दिसत होती, असं वाटत होतं की प्रत्येक आंबोळीचाच व्हिडिओ घ्यावा, पण व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यानंतर मग म्हटलं जाऊ दे आता, मग थोड्या अशा एक 3-4 आंबोळ्या दाखवल्यात तुम्हाला आणि बाकीच्या आहेत ना तर त्या बनवल्यात. तर किती छान झाल्यात बघा आंबोळ्या इथं. आणि अजिबात म्हणजे असं तव्याला वगैरे तर लागलेल्या नाही आहेत आणि तेल पण काही जास्त लावायची गरज नाही आहे या तव्याला. तर भारी अशा आंबोळ्या झाल्यात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या आंबोळ्या नक्कीच ट्राय करा. जास्त काही लागत नाही, तांदूळ वगैरे असतात आणि आपल्या घरी ज्या प्रत्येक डाळी असतात ना तर त्या डाळीमधल्या थोड्या थोड्या डाळी घ्यायच्या आणि थोडंसं शाबू पोहे वगैरे त्याच्यामध्ये घालायचं आणि डाळीमध्ये उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ असेल ना तर सगळ्या अगदी जरा जरा वाटी वाटी घेतला तरी चालतील आणि असा एकदम पौष्टिक नाश्ता तुम्ही बनवू शकता. बघा इथे किती छान अशा आंबोळ्या तयार झाल्यात. तर तुम्ही अशा प्रकारच्या आंबोळ्या एकदा नक्कीच ट्राय करा आणि टेस्ट पण खूप छान छान लागते. आणि आता एवढ्या आंबोळ्या केल्या तर ह्या खायच्या कशाबरोबर तर हा प्रश्न पडला. मग थोडंसं सॉसबरोबर तर नाही म्हटले घरातले सगळे, जर थोडीशी चटणी पाहिजे तर म्हटलं आता चटणीला नारळ परत किती जास्त कष्ट लागतं ना की नारळ हे ते, म्हणून मी इथं काय केलं शेंगदाणे घेतले, शेंगदाण्यामध्ये थोडंसं हिरव्या मिरच्या घातल्या, आलं लसूण घातलं, कोथिंबीर घातली आणि त्याच्यानंतर मीठ घातलं, साखर घातलं आणि मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेतलं. आणि त्याच्यानंतर जी मोहरीची आणि कढीपत्त्याची जी फोडणी असते ना तर दिली आणि मस्तपैकी अशी तर चटणी शेंगदाण्याची झटकीपट अशी करून दिलेली बघा सगळ्यांना. तर गडबडीच्या वेळेमध्ये अशी शेंगदाण्याची चटणी तुम्ही पटकन करू शकता. याच्यामध्ये थोडीशी शेंगदाण्यामध्ये ना फुटाण्याची डाळ असेल ना तर तीसुद्धा घातली तरी खूप छान लागते आणि एकदम झटकीपट अशी इथे शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. आणि इथं बघा आता आमचं कालचं झालं शूट, सगळ्या मैत्रिणी वगैरे भेटलो, सगळ्या गप्पा वगैरे झाल्या. त्याच्यानंतर आज आंबोळ्या वगैरे झाल्या आणि आता TV घेतली होती आम्ही, TV plus computer, कॅम्प्युटरमध्ये अभ्यास करण्यासाठी अशी TV घेतलेली. म्हणजे कॅम्प्युटरमध्ये TVमध्येच कॅम्प्युटर पण आहे आणि TV पण आहे, तर दोन्ही पण आपल्याला पाहता येतं. आणि इथं बघा आता आमचेच व्हिडिओ आम्ही लावून जरासं पाहत होतो कसे दिसत आहेत ते, तर मस्तपैकी असं भारी वाटायला होतं व्हिडिओ बघताना TVवरती. एरवी बघतो पण आता हे नवीन आणले त्याच्यावरती जरासं जास्तच उत्साह असतो ना की बघायला. तर इथं TVचं वगैरे सगळं पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर आम्ही आज क्रिसमस आहे ना तर तिथं यात्रा होती, तर यात्रेमध्ये आता आम्ही गेलो बघा काय काय खरेदी करतो ते.
तर हे स्प्रिंगचं खेळणं आहे बघा, तर ते घेतलेलं आहे स्वरासाठी. तर त्यांनी सांगितलं होतं की 60 रुपयाला. मग मी म्हटले की नाही, मला 50 रुपयाला द्या. तर त्यांनी 50 रुपयाला दिले. तर स्वरा म्हणत होते की अजून 10 रुपये दे त्यांना. म्हणजे मुले किती प्रामाणिक असतात बघा. घ्या चंपाकळी खायला, घ्या सगळेजण. तू पण घे स्वरा. तर यात्रेमध्ये गेलो आणि काही खाल्लं नाही असं तर होत नाही. तर इथे चंपाकळी होती, तर आम्ही सगळ्यांनी खाल्ली. त्याच्यानंतर पाणीपुरी पण खाल्ली. तर दुपारचं जेवायलाच नको म्हटलं. तर मस्तपैकी असे 1-2 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो आहे. तर स्वराला बसायचं होतं इथं खेळण्यामध्ये, तर ती बसली ह्याच्यामध्ये. तर ती छानपैकी असं खेळून वगैरे झाल्यानंतर आता घरी जाणार आहे. तर इथं स्वरा मिकी माऊस ट्रॅम्पोलिनमध्ये किती मस्त मज्जा करते बघा. शेवटी उभारून उभारून आमचे पायच दुखायला लागले, पण ती काही बाहेर यायला नको म्हणत होती. शेवटी त्यांना सांगितले की आमच्या मुलीला पाठवून द्या, तर त्यांनी पाठवून दिलं. आणि परत येताना आणि स्वराची काही फरमाईश संपते वे, मग आईस्क्रीम वगैरे खाल्लं. त्याच्यानंतर बरंच काय काय आणि खेळणी, नंतर बरंच काय काय घेतलं. आणि घरी आल्यावर पण काही शूट करायचं झालं नाही, कारण मोबाईलचं चार्जिंग उतरलेलं आणि गरम पण झालेला. तर आज आमचं दिवसभराचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं, तर आमच्या मैत्रिणींच्या गप्पा वगैरे तुम्हाला कशा वाटल्या, यात्रेतली मज्जा कशी वाटली, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. आणि हो, डोनेटचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन पहा तुम्ही, खूप छान झालेलं आहे. तर आमचं 2 दिवसाचं रुटीन पाहून तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सर्व यूट्यूबर मैत्रिणींना भेटून खूप भारी वाटलं, खूप म्हणजे खूप आनंद झाला. तर असंच आम्ही आता भेटत राहणार आहे. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानते. बाय.